स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात 8 महिन्यांपूर्वी भाग्यरेखा चित्रमंदिरजवळ स्तवन कांबळे याच्यावर जीवघेणा हल्ला झाला होता. यातल्या 4 आरोपींना अटक करण्यात आली होती. ते सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. यातील साहिल फनीबंद हा फरार होता. त्याला आज अटक करून ज्या ठिकाणी घटना घडली होती त्या ठिकाणी तपासासाठी पोलिसांनी त्याला फिरवलं. इचलकरंजी शहरात मारामारी खूनच्या प्रकरणात जे आरोपी फरार आहेत त्यांचा शोध घेण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक DYSP यांनी सूचना केल्या होत्या. या सूचनेनुसार शिवाजीनगर पोलिसांनी जर्मनी टोळीतल्या फरार आरोपी साहिल फनीबंद याला गजाआड केलंय. जर्मनी टोळीद्वारे सध्या काही ठिकाणी मारामारीचे, खंडणी मागण्याचे प्रकार सुरू आहेत. 8 महिन्यांपूर्वी भाग्यरेखा चित्रमंदिरजवळ संध्याकाळच्या सुमाराला काही कारणानिमित्त स्तवन कांबळे याच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला होता. यात जर्मनी टोळीतील शुभम पट्टणकुडे, सचिन उर्फ श्याम घोरपडे, सूरज पाटील या सर्वांना अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर साहिल फनीबंद हा गेल्या 8 महिन्यांपासून फरार होता. शिवाजीनगर पोलिसांनी त्याला अटक करून न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं एक दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. आज त्याला पोलिसांनी ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी तपासासाठी फिरवलं आणि त्याची माहिती घेतली. गुन्हा कसा केला, काय केलं याची माहिती शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घेतली आणि झालेली घटना लक्षात घेऊन आरोपींवर कठोर कारवाई करण्याचा इशारा पोलीस निरीक्षक पाटील यांनी दिलाय. जर्मनी टोळीचा बिमोड करण्याचा पवित्रा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी घेतलाय. जर या टोळीबद्दल कोणाची तक्रार असेल तर त्याची गोपनीय तक्रार घेतली जाईल आणि या टोळीला जेरबंद केलं जाईल असा आत्मविश्वास पोलीस अधीक्षक यांनी दिलाय. जर असे गुन्हे कुणी करत असेल तर त्यांची तपासासाठी शहरातून अशीच धिंड काढण्यात येईल असा इशारा आरोपींना पोलिसांनी दिलाय.